Audio Jungle.
कॉन्स्टेबल स्वप्निल आडे यांनी आजीला साडीचोळी देऊन साजरी केली मनाला स्पर्श करणारी दिवाळी. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. अकोट शहर पोलीस स्टेशनमधील कॉन्स्टेबल स्वप्निल आडे यांनी या दिवाळीत एक वेगळं आणि हृदयाला स्पर्श करणारं काम केलं आहे. बुद्रुक परिसरात भीक मागणाऱ्या आजीला त्यांनी साडीचोळी आणि चप्पल भेट देऊन तिची दिवाळी साजरी केली. काही दिवसांनंतर ती आजी तीच साडी घालून फिरताना दिसली. हा क्षण पाहून स्वप्निल आडे यांचं मन आनंदाने भरून आलं. त्यांनी सांगितलं की पोलिसांबद्दल अनेकदा नकारात्मक गोष्टी दाखवल्या जातात, पण आम्हीही समाजासाठी चांगली कामं करतो. सगळेच पोलीस वाईट नसतात. ते पुढे म्हणाले, खरं लक्ष्मीपूजन म्हणजे एखाद्या गरिबाच्या चेहऱ्यावर हसू फुलवणं. अकोटमधील या संवेदनशील पोलिसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अकोट प्रतिनिधी अमोल राणे, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी.
Audio Jungle.